पहिल्या श्री समर्थ कथेचे दोन ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान आयोजन. श्री समर्थ विद्या प्रसारक मंडळ व रिलायबल इन्व्हेस्टमेंट यांचा संयुक्त उपक्रम. श्री मनाचे श्लोक व आध्यात्मिक धार्मिक स ग्रंथसंपदेतून भारतीय समाजमन घडवणारे राष्ट्रगुरू श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या जीवनचरित्रावर आधारित एकतरी कथा अनुभवावी या पहिल्या श्री समर्थ कथेचे आयोजन श्री समर्थ विद्या प्रसारक मंडळ व रिलायबल इन्व्हेस्टमेंट यांच्या वतीने दोन ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीमध्ये करण्यात आले आहे. नवीन वर्षातील या पहिल्या वहिल्या धार्मिक कथामालेचा समर्थ भक्तांनी लाभ घ्यावा, असे आवाहन श्री समर्थ कथा सोहळा समिती प्रमुख संजय कुलकर्णी यांनी केले आहे. सावेडीच्या श्री समर्थ विद्या मंदिर प्रशालेच्या प्रांगणामध्ये दोन जानेवारी सायंकाळी पाच वाजता, तीन व चार जानेवारी सायंकाळी चार वाजता संपन्न होणाऱ्या या कथामालेमध्ये भारतासह परदेशात अध्यात्म विचार रुजविणारे कथाकार श्री अजय बुवा रामदासी महाराज यांचे सुश्राव्य प्रवचन व रसाळवाणीच्या माध्यमातून साधकांना समर्थ विचारांची आगळी वेगळी पर्वणी मिळणार आहे. याचबरोबर श्री समर्थांची ग्रंथसंपदा तसेच राष्ट्रनिर्माण कार्याची प्रस्तुती दाखवणाऱ्या श्री समर्थ दर्शन या माहितीपर प्रदर्शनाचे देखील आयोजन करण्यात आलेले आहे. या श्री समर्थ कथेसाठी जास्तीत जास्त समर्थ भक्तांनी उपस्थित राहण्याचं आवाहन मंडळाचे अध्यक्ष भालचंद्र जोशी, उपाध्यक्ष Deepak Ohol, chairman Vikas Sontakke, vice chairman Shripad Kulkarni, सचिव प्रभाकर ओहोळ, सचिव सुरेश क्षीरसागर, कार्यकारिणी सदस्य सर्वश्री ॲडव्होकेट किशोर देशपांडे, स्वप्नील कुलकर्णी, संध्या कुलकर्णी, ॲडव्होकेट वेद देशपांडे, सुनील जोशी, सचिन क्षीरसागर व निमंत्रित सदस्य स्वप्नील सोनटक्के, प्राचार्या वसुधा जोशी, मुख्याध्यापिका धनश्री गुंफेकर, मुख्याध्यापक सुनील कानडे, मुख्याध्यापक अजय महाजन यांनी केले आहे.
अ, नमस्कार. अ, माझ्याबरोबर आज उपस्थित आहेत अ, समर्थ विद्या प्रसारक मंडळाचे सेक्रेटरी श्री सुरेशजी क्षीरसागर, तसेच संस्थेचे व्हाईस चेअरमन श्रीपादजी कुलकर्णी आणि ऋग्वेद कुलकर्णी आमचे सदस्य पण उपस्थित आहेत. अ, दोन, तीन आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी समर्थ विद्या प्रसारक मंडळातर्फे समर्थ विद्या मंदिर, प्रोफेसर कॉलनी, सावेडी येथे समर्थ कथाचं आयोजन केलेलं आहे संध्याकाळी चार वाजता. मूळ कथेचं अ, जे कथाकार आहेत हे श्री अजय बुवा रामदासी, जे सज्जनगडवरनं इथे येणार आहेत. अजय बुवा हे स्वतः एक उच्च शिक्षित केमिकल इंजिनियर असून समर्थ विचारांचा प्रचार आणि प्रसार गेल्या अनेक वर्षापासून विविध माध्यमातून करत आहेत. मूळ अहिल्यानगरमध्ये ही कथा, या प्रकारची कथा आपण पहिल्यांदाच आयोजित करत आहोत, कारण आजच्या काळामध्ये मोबाईलमध्ये जे डिस्ट्रॅक्शन निर्माण झालेलं आहे त्याच्यामुळे एका ठिकाणी बसण्याची सगळ्यांची सवय जवळजवळ संपुष्टात आलेली आहे. तर त्यामुळे एकोणीसशे अडुसष्ट एकोणीसशे अडुसष्ट साली स्थापन झालेली समर्थ विद्या प्रसारक मंडळ ही संस्था समर्थ विचाराचं काम तेव्हापासून आजपर्यंत अखंडपणे करत आहेत.
केवळ शिक्षण न देता शिक्षणाबरोबरच मुलांमध्ये जर सामाजिक मूल्य आणि मुलांमध्ये जर नीतिमत्तेचे मूल्यचं रोपण केलं तर एक चांगली संस्करित पिढीचं निर्माण होतं आणि ह्यासाठी समर्थ विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अजय बुवांना कथाकार म्हणून इथे पाचारण करण्यात आलेलं आहे. कारण मुलांवरती जसं आपण संस्कार केला पाहिजे असं म्हणतो, त्याबरोबर पालकांवरती सुद्धा सातत्याने वारंवार चांगल्या विचारांचं रोपण आणि सिंचन होण्याची गरज आहे. मग त्यासाठी हा कार्यक्रम प्रामुख्याने अहिल्यानगरमधले पालक मंडळी, समर्थ विद्या प्रसारक मंडळातल्या ज्या शाळा आहेत त्यांच्या तर आहेतच आहेत, त्याचबरोबर सर्व नागरिकांसाठी पण हा कार्यक्रम खुला आहे. तरी संस्थेतर्फे सर्वांना आवाहन की जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि आपल्या पाल्यांपर्यंत समर्थ विचार घेऊन जाण्याचं काम करावं.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाचे सर्व पदाधिकारी तसेच मंडळाच्या चारही शाळांचे पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी विविध समित्यांच्या माध्यमातून परिश्रम घेत आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, अहिल्यानगर.